नाशिक नगरीला दक्षिण काशी म्हणून ओळखलं जातं आणि अलीकडे काळात जर तुम्ही बघितलं की नाशकात जी गुंड पार्श्वभूमी जी आपल्याला पुढे येताना दिसते, तर यावर आपलं काय मत?
मुळात भयमुक्त नाशिक करणे हे ब्रीदवाक्य घेऊनच आम्ही या निवडणुकीला सामोरं जातोय. आपल्या मतदारसंघात आपण असे अनेक विषय हाताळले. तुम्ही बघितलं असेल की बदलापूर असेल किंवा कलकत्ता असेल, इथे ज्यावेळेस मुलींच्या सुरक्षिततेचा विषय आला त्यावेळेला आम्ही पूर्ण नाशिक आपल्या मतदारसंघातले सगळ्या शाळा, कॉलेज, खाजगी क्लास यांच्या संचालकांना बोलवून त्यांचं पोलीस डिपार्टमेंटद्वारे काउन्सिलिंग केलं की कशा पद्धतीने मुलींना सुरक्षा मिळाली पाहिजे. मग CCTV कॅमेरे असतील किंवा तिथे काही सुरक्षा रक्षक असतील, अशा पद्धतीने तिथे मुलींना सुरक्षित वातावरण मिळणं हे खूप महत्त्वाचं आहे.